श्रोतेहो नमस्कार. आपण पोलिसांना strong arm of the government असं म्हणतो आणि त्याचा अर्थ असा आहे की समाजामध्ये कोणीतरी असं सशक्तपणे उभं राहण्याची गरज असते की ज्याच्यामुळे समाज नीट राहतो आणि पोलिसांची एक्झॅक्टली हीच भूमिका आहे. रत्नागिरी जिल्ह्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीयुत नितीन बगाटे सर इथे आलेले आहेत आणि ते नुकतेच इथे जॉईन झालेले आहेत. त्यामुळे जिल्ह्यातील नागरिकांच्या मनामध्ये एक उत्सुकता आहे की कुठनं आले, त्यांचं शैक्षणिक बॅकग्राऊंड काय आहे, आवड काय आहे. तर सर, तुमचा कॉलेजचा थोडासा प्रवास सांगा.
नमस्कार श्रोतेहो, मी नितीन दत्तात्रय बगाटे. मी मूळचा हिंगोलीचा आहे. माझं शिक्षण आणि बालपण पूर्ण छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये गेलेलं आहे आणि माझं शिक्षण हे मूळ मी मेकॅनिकल इंजिनियर आहे. ग्रॅज्युएशन माझं मी डिप्लोमा केला आहे मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये, त्याच्यानंतर ग्रॅज्युएशन केलं छत्रपती संभाजीनगर येथेच. त्यानंतर काही काळ ऑटोमोटिव्ह इंडस्ट्रीमध्ये जॉब केल्यानंतर मी MTechचं शिक्षण IIT Delhi इथून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर पुन्हा मी जॉब केला काही काळ, पण प्रायव्हेट सेक्टरमध्ये राहत नव्हतं म्हणून मग मी त्यानंतर एक शिक्षक म्हणून काम केलं आणि ते करता करता मी UPSCचा अभ्यास केला आणि आज मी एक 2017 बॅचचा IPS आहे.
थोडंसं तुम्हाला मागे घेऊन जातो मी की IIT हे आउट ऑफ बॉक्स थिंकिंग करता ओळखलं जातं. तर तुम्ही ज्या वेळेला IITमध्ये गेला आणि त्या सगळ्या वातावरणाला बघितलं तर what it contributed to you?
निश्चितपणे छोट्या शहरातला एका छोट्या गावातला मुलगा जेव्हा मोठ्या शहरात जातो अचानकपणे एवढ्या मोठ्या मेट्रो सिटीमध्ये आणि त्यातल्या त्यात इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी जे आम्ही शिक्षण घेत असताना देशामध्ये फक्त 7 IIT होते, तर आमच्यासाठी ही म्हणजे खूप मोठी बाब होती. श्रीकृष्णाच्या तोंडामध्ये आईनी जग बघितलं होतं, पूर्ण युनिवर्स, तसंच ते माझ्यासाठी होतं की एक युनिवर्स बघण्यासारखं होतं. म्हणजे जगाची ओळख मला IIT दिल्लीमध्ये गेल्यावर झाली असं म्हणता येईल निश्चितपणे. जगामध्ये काय काय चालू आहे, काय काय आपण करू शकतो आणि लोक किती कशा प्रकारे विचार करतात, किती पुढचा विचार करतात, ह्या गोष्टी मी तिथल्या मित्रांपासून आणि तिथले आमचे प्रोफेसर्स होते, तसेच जे टॉक्स द्यायला यायचे तिथं नॅशनल इंटरनॅशनल लेवलचे व्याख्याते होते, त्यांच्याकडून बऱ्याचशा गोष्टी मला निश्चितपणे शिकायला मिळाल्या. आणि UPSC परीक्षा काय असते आणि त्या परीक्षाचा अभ्यास कसा करायचा हे या गोष्टी मी तिथे शिकलो.
अच्छा, पण मग टेक्नॉलॉजीच्या एका म्हणजे हबमध्ये असताना UPSCकडे का वळलात आपण?
कारणं बरेचसे आहेत की लहानपणापासूनच बऱ्याच गोष्टी पाहायला मिळाल्या होत्या, प्रशासनाशी बराचसा संबंध आला होता, आयुष्यात बऱ्याचशा गोष्टी घडल्या होत्या, त्या इथे बोलणं उचित नाही आहे. पण तो कुठे ना कुठं एक सल होती मनामध्ये आणि काहीतरी करण्याची जिद्द होती की आपण स्वतःसाठी काही करू शकलो नाही, पण निश्चितपणे जे आपल्यासारखे कुणाला झगडायला, कुणाला त्रास होऊ नये आणि निश्चितपणे एक अशी सेवा आपण स्वतः दिली पाहिजे. आपल्यामुळे लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले पाहिजे आणि देशाची ही सेवा कुठे ना कुठं एक बॅक ऑफ the mind हा एक विचार सतत मनामध्ये होता. तर निश्चितपणे त्यानंतर मी निर्णय घेतला की UPSC करून पोलीस सर्व्हिस जॉईन करायची.
जगामध्ये ज्या संस्थांबद्दल खूप अट्रॅक्शन आहे त्याच्यामध्ये एक सरदार पटेल अकॅडमी आहे. तर इतकं प्रचंड ट्रान्सफॉर्मेशन जी संस्था एका यंग यूथमध्ये करते, तर काय देते एक्झॅक्टली संस्था?
National police academy, Sardar Vallabhbhai Patel national police academy जी हैदराबादमध्ये स्थित आहे. तर इंडियन पोलीस सर्व्हिसचं पूर्ण ट्रेनिंग तिथे होतं हैदराबादमध्ये. आणि म्हणजे फक्त पॅरा जम्पिंग सोडून त्या संस्थेने आम्हाला प्रत्येक गोष्ट शिकवली. म्हणजे ज्या गोष्टीची भीती असते, UPSC करणारे सगळेच मुलं अभ्यासू असतात, अभ्यास करत असतात असं म्हणतात, पण प्रत्येक गोष्टीचं एक्सपोजर हे तुम्हाला मिळालंच पाहिजे. आणि तुम्ही उद्या समाजामध्ये जाऊन एक तुम्हाला जिल्हा चालवायचं किंवा एका एका युनिटचं नेतृत्व करायचं, या अनुषंगाने तिथे सर्व गुणसंपन्न अशी ट्रेनिंग आम्हाला दिल्या जाते निश्चितपणे प्रत्येकाला. आणि त्यानंतरच पुढे होतं म्हणजे घोडसवारी, फिजिकल ट्रेनिंगमध्ये आम्हाला रोज सकाळी PT असते, आम्हाला रनिंग असते की तुम्ही पोलीस फोर्स जी आहे फिट असावी त्या अनुषंगाने. तसं आम्हाला टॅक्टिकल ट्रेनिंग घेतलं जाते, वेपन्स ट्रेनिंग घेतलं जाते आम्हाला तिथे, म्हणजे इवन माउंटेनिअरिंगची ट्रेनिंग, ऑल ते जे स्पोर्ट्स असतात आपले ॲडव्हेंचर स्पोर्ट्स, त्याच्याबद्दल ट्रेनिंग दिलं जाते आम्हाला. मेडिकल संदर्भात ट्रेनिंग दिल्या जाते तिथे. त्याचबरोबर जे कायदे असतात, कायद्याची ट्रेनिंग तर दिल्याच जाते की क्लासरूम ट्रेनिंग जी असते. त्याचबरोबर तुम्ही कुठेही उभं राहून, आता मनामध्ये पहिले भीती होती की 10 लोकांच्या समोर <laughs> तुम्ही उभे राहून कधी असं बोलायला हातपाय कापतात, पण निश्चितपणे त्यांनी एक सगळी ओव्हरऑल ट्रेनिंग आम्हाला दिली, ज्यामुळे आज आम्ही उभे राहू शकतो.
तुमच्या खांद्यावर ज्यावेळेला पहिल्यांदा IPS असं लागलं, what was the feeling like?
<laughs> Selection झाल्यावर तर असं काही कळालंच नाही की काय आहे, पण निश्चितपणे जेव्हा युनिफॉर्म परिधान केला तर त्याबरोबर की जी तुमची the great power comes with the great responsibility असं म्हणतात, तर निश्चितपणे जबाबदारीची जाणीव झाली आणि एवढं कळालं की ह्याच्यामध्ये फक्त ग्लोरीच नाही आहे, तर ती जी ग्लोरी तुम्हाला दिल्या गेलेली आहे ती तुम्हाला चिरकाल टिकून ठेवण्याची आणि त्या जी सर्व्हिस, ह्या Indian police service, it is a service, ती सर्व्हिस कशी राहील ही टिकवून ठेवण्याची जबाबदारी आमच्यावर आलेली आहे. या जबाबदारीचं एक भान आलं. आणि दुसरी गोष्ट, दुसरी साईड ही होती की निश्चितपणे आपल्या लोकांचे प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करू शकू, आपल्या स्वतःचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकू, निश्चितपणे ही जाणीव पण झाली.
यूथ म्हणून तुम्ही पोलिसांकडे बघितलं असेल, कॉलेज स्टुडंट म्हणून बघितलं असेल, पण एक IPS officer म्हणून तुम्ही समाजाकडे ज्यावेळेला बघायला लागलात तर काय चेंज तुम्हाला पहिल्यांदा जाणवला?
पोलिसांशी संबंध सगळ्यांचाच येतो. लहानपणी सगळ्यांना विचारलं तर प्रत्येकजण म्हणतो की आपणही म्हटलं असेल की मला पोलीस बनायचं आहे. तर निश्चितपणे ती बाब होती की पोलीस बनायचं आहे अशी. पोलीस प्रशासनाशी संबंध होता की कधी काळी छत्रपती संभाजीनगरमध्येच पोलीस अधीक्षक कार्यालय आहे, तर माझे काही मित्र गल्लीतलेच ते भाजी वगैरे विकायचे तिथे, तर त्यांच्यासोबत मीही कधीतरी तिथे भाजी विकली आहे. आणि तो एक बरे वाईट बरेचसे अनुभव आहेत त्या कार्यालयासमोरचे. तर ती गोष्ट एक मनामध्ये होती. आणि जेव्हा स्वतः एक ऑफिसर झालो तर माहीत होतं की काय करायचं आहे आणि काय नाही करायचं आहे निश्चितपणे. आणि तत्परतेने लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी जर तुम्ही उभे राहिलात स्वतः, तर ॲटलिस्ट आपण त्यांचं म्हणणं ऐकून त्यांच्या मनावरचं ओझं तरी कमी करू शकतो. ही भावना माझ्यामध्ये आहे. आणि निश्चितपणे रत्नागिरी जिल्ह्यासाठी, प्रत्येक इथल्या नागरिकांसाठी मी सदैव तत्पर राहील आणि नेहमीच अवेलेबल राहील आणि ॲक्सेसिबल राहील, एवढं नेहमी निश्चितपणे सांगू शकतो.
रत्नागिरीला येण्यापूर्वी आपण कुठे कुठे होतात?
माझी रत्नागिरीला येण्यापूर्वी सर पोस्टिंग होती छत्रपती संभाजीनगरला DCP zone 1ला.
अच्छा.
त्यापूर्वी मी चंद्रपूर आणि परभणीमध्ये काम केलेलं आहे. आणि सिंधुदुर्ग म्हणजे कोकणात नवीन नाही आहे कोकण मला, कोकणाला मी माझं दुसरं घरच मानतो. सिंधुदुर्गमध्ये माझी 2 वर्षे पोस्टिंग होती ॲडिशनल SP म्हणून. तिथून मी छत्रपती संभाजीनगरला DCP म्हणून साधारणतः 20 महिने काम केलेलं आहे. त्यानंतर माझी पोलीस अधीक्षक म्हणून रत्नागिरीला नुकतीच नेमणूक झालेली आहे. प्लीज.
प्रत्येक समाजाचा एक मानसिकता असते, एक वागण्याची पद्धत असते, त्याचा पोलिसिंग करताना विचार करावा लागतो.
निश्चितपणे म्हणजे कोकणातली पोलिसिंग आणि छत्रपती संभाजीनगर किंवा मराठवाड्यातली किंवा विदर्भातली पोलिसिंग यामध्ये खूप जमीन आसमानचा फरक आहे. आणि जसं when in a Rome you are in a Rome, do as Romans do असं म्हणतात, तर कोकणात जी प्रगल्भता आहे, इथल्या व्यक्तींमध्ये जी प्रगल्भता आहे, तर पोलिसिंग करायची गरज भासत नाही. म्हणजे ज्या प्रकारची पोलिसिंग मराठवाड्यात आहे की तिथे खूप कम्युनली सेन्सिटिव्ह परिस्थिती आहे आणि बरेचसे तिथे मी असताना पण communal tension, communal situation raise झाल्या, पण त्या इमिडिएट रिस्पॉन्स दिल्यामुळे, स्वतः जाऊन त्या परिस्थिती हँडल केल्यामुळं ते फ्लेअरअप नाही झाल्या आणि कुठे ना कुठे ते दंगे झाले नाही. यामध्ये बऱ्याच ठिकाणी आम्हाला बळाचा वापरसुद्धा करावा लागतो आणि तो केला गेला. पण मी कोकणातला अनुभव सांगेल तो वेगळाच होता की लोक एवढे छान आहेत, एवढे चांगले आहेत की ते स्वतःच एवढे समजदार आहेत की कायदा हातात कसा नाही घ्यायचा हे ते चांगल्या रीतीने जाणतात. आणि मला नाही वाटत की माझ्या 2 वर्षाच्या काळात कुठे काही अशी परिस्थिती उद्भवेल आणि ती उद्भवण्याच्या पहिलेच आम्ही आपलं काम करून जाऊ असं मला वाटतं.
सर, तुमचं प्रोफेशन तर असं आहे की त्याच्यामध्ये एक रिस्क आहे आणि सर्वसामान्य व्यक्तीला असं वाटतं की फारच म्हणजे काय अद्भुत अनुभव आहेत या लोकांचे. तर तुम्ही ज्या वेळेला इस्पेशली छत्रपती संभाजीनगरमध्ये होतात, तर त्या जिल्ह्यामध्ये आपल्याला काही अशा परिस्थितींना सामोरं जावं लागलं की जे स्ट्रेट वे चॅलेंजेस होते?
निश्चितपणे छत्रपती संभाजीनगर शहर हे अत्यंत संवेदनशील शहर आहे आणि बऱ्याच वर्षापासून तिथली पोलिसांनी बऱ्याचशा घटना तिथे ते सामोरे गेलेल्या आहेत. मी 2023 सप्टेंबरमध्ये माझी पोस्टिंग झाली, त्यापूर्वीच एक मोठा दंगा छत्रपती संभाजीनगरमध्ये होऊन गेलेला होता. तर माझ्यासाठी चॅलेंज होतं की त्या मातीतला एक असल्यामुळे असा कोणताही प्रकार तिथे घडणार नाही आणि समाजात एक जी कम्युनल हार्मनी आहे ती मेंटेन राहावी, त्यासाठी मी प्रयत्नशील होतो. पण असाच एक प्रकार 2 गटांमध्ये संभाजीनगरमध्ये झाला होता. अशावेळी इमिडिएट रिस्पॉन्स देणंसुद्धा गरजेचं होतं. तो दिवस श्रीराम प्रतिष्ठापनेचा दिवस होता. त्यावेळी असाच एक कॉल आला की आमच्या एका PIनी कॉल केला की साहेब आम्ही फसलो आहे. त्याच्यासोबत 2 कॉन्स्टेबल होते आमच्या PIंसोबत आणि इमिडिएटली मला जायचं होतं. फोर्स कधी येईल माहीत नव्हतं. तर तात्काळ मी शहराच्या बाहेर असल्यामुळे मी पोहोचलो तिथे. गेल्याबरोबर ते प्रिपेअरनेस पोलिसांचं किती गरजेचं आहे. I was prepared all आणि तात्काळ खाली उतरलो आणि जे मी काही हँड ग्रेनेड जे होते आमचे अश्रुधुराचे ते घेऊनच खाली उतरलो होतो. आणि हातामध्ये एका ढालसुद्धा होती, कारण समोरून दगडं येत होते, पोलिसांवर पडत होते. तर आम्ही गेल्या गेल्या ते गाडीला वाचवण्यासाठी ड्रायव्हर आणि माझा जो गार्ड होता तो मागे गेले गाडी घेऊन. तेवढ्यात तो दगडांचा वर्षाव माझ्यावर सुरू होता, तर मी एका ग्रेनेडचा वापर केला आणि त्याबरोबर ते सगळे मॉब जो होता तो तुटून पडला तेवढ्यात माझ्यावर. तर जसं बसं तो दुसरा ग्रेनेड माझ्या हातात होता अश्रुधुराचा, त्यामुळे तो मी तात्काळ तिथे जमावावर तो फेकला आणि तो जमाव तिथे पांगला. तेवढ्यात मला मागे जाण्याचा चान्स मिळाला. मी बाकी ग्रेनेड घेऊन पोहोचलो आणि त्यानंतर त्या ग्रेनेडचा वापर करून अश्रुधुराचा तिथला मॉब डिस्पर्स केला. तर तो एक म्हणजे एक अनुभव होता माझा की त्यात मी माझ्या त्या PIंचा आणि इतर माझ्या अंमलदारांचाही जीव वाचवू शकलो. त्याचबरोबर तो दंगा रोखण्यासही आम्ही सक्सेसफुल झालो आणि मी माझा स्वतःचाही जीव वाचवला निश्चितपणे. त्याचबरोबर ते जे लोकं होते त्या दंग्यामध्ये सामील, तर एका तासाच्या आत आम्ही 64 लोकं ते तात्काळ अटक केले. तर तो एक अनुभव होता. आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये एक आगळा वेगळा अनुभव आम्हाला अनुभवायला मिळाला होता की एक LPGचं गॅस टँकर जे हायकोर्टासमोरच्या हायवेवर तिथं त्याचा ॲक्सिडेंट झाला आणि त्यातून गॅस गळती सुरू झाली आणि ते 18 मेट्रिक टनचा LPG होता. तर तो आम्हाला माहीत नव्हतं काय करायचं आहे, पण मी एक इंजिनियर होतो आणि त्या LPGवर CNGवर मी काम केलेलं, तर एवढं कळत होतं की how to handle the situation. तर पाण्याचा मारा करून त्याला डिझॉल्व करायचा एवढा एक प्रकार आम्ही करू शकत होतो, पण त्यापुढचं नॉलेज आम्हाला नव्हतं. तर लवकरात लवकर तो गॅस लीक करायलासुद्धा 48 तास लागणार होते. तेव्हा आम्ही ते रस्ते बंद करून जवळपास 1 स्क्वेअर किलोमीटरच्या एरियातील सर्व लोकांना तिथून इव्हॅक्युएट करावं लागलं आणि ग्राउंड झिरोवर राहून स्वतःचा जीव माझे ते जे सहकारी होते अग्निशमन दलाचे, त्याचबरोबर तिथले म्युन्सिपल कमिशनर आमचे जी श्रीकांत सर आणि इतर आम्ही अजून 4-5 जण, तर स्वतःचा जीव धोक्यात घालून तिथे त्या जवळपास 12.5-13 तास आम्ही कंटिन्युअस तिथं उभं राहून ग्राउंड झिरोवर ती सिच्युएशन हाताळली. आणि एक रेस्पॉन्स व्हेकल असते त्याची इव्हॅक्युएशनसाठी, तो वॉल तिथल्या MIDCतल्या इंडस्ट्रीमध्ये तयार करून तो वॉल लावून त्या गॅसचं इव्हॅक्युएशन केलं गेलं आणि गॅस टँकर खाली केला. आणि जे छत्रपती संभाजीनगरमधले पूर्ण लोकं त्या 1-2 स्क्वेअर किलोमीटरमध्ये जीव धोक्यात घालून होते. त्याचबरोबर हायकोर्ट त्या दिवशी, माननीय हायकोर्ट त्या दिवशी बंद करावं लागलं. आसपासचे सगळे 5 स्टार हॉटेल तिथले लोकं खाली करावं लागले, तिथल्या सगळे दुकान रेस्टॉरंट सगळं बंद करावं लागलं. आणि तेवढ्या लोकांचा 1-2 लाख लोकांचा जीव वाचवण्यात आणि आमचा स्वतःचाही जीव वाचवण्यात आम्ही यशस्वी झालो. ते 1-2 असे क्षण होते जे नेहमीच मला आयुष्यामध्ये अविस्मरणीय राहतील.
आम्ही युनिफॉर्म न घालणाऱ्या लोकांपेक्षा आपण युनिफॉर्ममधली माणसं टफ असतात. तुम्हाला सुद्धा जिथे आपण म्हणतो की मनुष्य डिस्टर्ब होतो बघून की हे काय बरोबर नाही आहे, अशा घटना घडल्या आहेत.
निश्चितपणे कोविड काळामध्ये मी परभणीमध्ये होतो, तर बऱ्याचशा अशा हृदयद्रावक घटना पाहायला मिळाल्या. आता त्या सांगू शकत नाही इथे, पण त्या कोविड काळामध्ये असे बरेचसे अनुभव आले आणि स्वतः फ्रंटला उतरून, रस्त्यावर उतरून आणि तिथे एरिया, प्रत्येक एरियात जाऊन ते प्रॉब्लेम सॉल्व केले. आणि त्यावेळी चांगले वाईट बरेचसे अनुभव आले जे आता कथन करणं योग्य नाही इथे.
पण कोविडचा एक काळ असा होता की ज्यावेळेला सगळ्यात समोर पोलीस होते आणि पहिला फटका तर ते सहन करत होत होते.
निश्चितपणे पहिला फटका पोलीस दल आणि त्याचबरोबर हेल्थ सर्व्हिसेस त्यांनीही तो फटका घेतला, कारण सगळे अनभिज्ञ होते तो प्रकार काय आहे तर, पण पर्याय नव्हता, कारण तो कोविड स्प्रेड होऊ शकत होता आणि खूप जीव जाऊ शकत होते.
हेल्थ.
तर त्यावेळी फ्रंटला राहून ते कुठे ना कुठं कोणी ना कोणी ते स्वतःचा जीव धोक्यात घालणं गरजेचं होतं, ज्यामुळे समाजातील इतर वर्गाचा घटकांचा जीव वाचला गेला.
तुमची एक प्रकारची सर्व माहिती गोळा करण्याची एक पोलिसांची वेगळी पद्धत आहे, यंत्रणा आहे. तर काय इश्यूज तुम्हाला समोर दिसत आहेत?
आमचा प्रत्येक अंमलदार, बरेचसे अंमलदार जे आहेत की त्यांची पूर्ण आयुष्यभराची सर्व्हिस ते इथंच करणार आहेत. एक अधिकारी येतात आणि जातात ते 2 वर्ष, पण जे आमचे कान आहेत, जे आमचे डोळे आहेत, ते आमचे अंमलदार आहेत. आणि त्या प्रत्येक अंमलदाराची जबाबदारी असते की त्यांनी जास्तीत जास्त पब्लिकशी कॉन्टॅक्ट ठेवावा. माझं स्वतःचं मत आहे की जे अंमलदार आहेत तेच आमचे कान डोळे आहेत. आणि त्याचबरोबर माझं स्वतःचंही वर्किंग स्टाईल तेच आहे की मी AC चेंबरमध्ये बसून पोलिसिंग करण्यावर विश्वास करत नाही. पोलिसिंग हे रस्त्यावरच होतं असं माझं स्पष्ट मत आहे. म्हणजे नुसते कागद चालवून किंवा चेंबरमध्ये मीटिंग घेऊन किंवा टेक्नॉलॉजीचा वापर इथे तात्पुरता करून लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही होऊ शकत. ते रस्त्यावर उतरून, ते गल्लीमध्ये जाऊन, त्यांच्या ज्या आहे त्या परिस्थितीमध्ये जाऊन ते सॉल्व्ह होतात. तर जेवढे जास्तीत जास्त जनसंपर्क राहील तर लोकं स्वतःच हे आपल्याला इनपुट देतात प्रत्येक गोष्टीचा आणि त्यानुसार आपण परिस्थिती हाताळू शकतो असं मला वाटतं.
नार्कोटिक्सच्या बाबतीत सर्वत्रच, म्हणजे रत्नागिरी कोकणातच असं नाही, सर्वत्रच खूप आजकाल चर्चा सुरू झालेली आहे. तर हा प्रॉब्लेम जाणवतो इथे?
मी आल्यापासून बऱ्याचशा गोष्टी ऐकल्यात की इथे थोड्याफार प्रमाणात असा इश्यू चालू आहे नार्कोटिक्सचा. आजचं यूथ हे नार्कोटिक्ससारख्या गोष्टींना बळी पडते कुठे ना कुठं. त्याचे भरपूर कारणं असतील, आपण त्या कारणांमध्ये जाणार नाहीत. कारण ड्रग्सच्या आहारी जाणं, आजच्या यूथला त्यापासून वाचवणं हे आमचं आद्य कर्तव्य असं मला वाटतं. आणि जे कोणी लोक या जिल्ह्यामध्ये, आमच्या रत्नागिरी जिल्ह्याच्या परिसरामध्ये अशा प्रकारचा एखादा काही धंदा करत असतील त्यांच्यासाठी कडक चेतावणी आहे आणि निश्चितपणे त्यांचा बीमोड करण्यासाठी मी सक्षम आहे. आमचं पोलीस दल, रत्नागिरी पोलीस दल सक्षम आहे. त्याचं पूर्ण पाठबळ मी आमच्या पोलिसांना देणार आणि आम्ही त्यांचा बीमोड करणार.
तुम्ही याआधी सिंधुदुर्गात होतात आणि रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग एका अर्थाने समान आहे की समुद्रकिनारा आहे, आणि या समुद्रकिनाऱ्याचे काही प्रश्न पण आहेत आणि वेगळे प्रश्न आहेत, तर त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग, रत्नागिरीत मी आत्ताच आलो आहे, पण पहिलेही मी जेव्हा रत्नागिरीत आलो होतो की बारसू रिफायनरीसाठी जे टेस्टिंग चालू होतं त्या काळात तो लॉ अँड ऑर्डर जो झाला होता तो मी तिथं होतो. मी तो स्वतः पुढे राहून मी ती परिस्थिती हाताळली होती. त्यावेळी आमचे बरेचसे अधिकारी ते अजूनही इथंच आहेत, त्यांनाही आठवत असेल की मी तिथं असताना आम्ही ती परिस्थिती हाताळली होती. आणि त्या लोकांशी गावागावात जाऊन मी स्वतःही तेव्हाही बोललो होतो, मीटिंग्स घेतल्या होत्या. आणि सिंधुदुर्गात 2 वर्षाचा कार्यकाळ, तर मला सामाजिक आणि भौगोलिक परिस्थिती तशी काही वेगळी नाही आहे. आणि त्यांचे प्रॉब्लेम्सही जे आहेत दोन्ही सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीचे जवळपास सेम प्रॉब्लेम आहे.
मला दोघांमध्ये म्हणजे बरंचसं साम्य आहेत. फक्त ते जॉग्राफिकली मोठा रिजन असल्यामुळे ॲडमिनिस्ट्रेटिव्हली ते वेगवेगळे झालेलं आहे सांभाळण्यासाठी, पण दोघांचे प्रॉब्लेम मला सेमच वाटतात दोन्ही जिल्ह्यांचे.
सागरी सुरक्षेची खूप चर्चा होते.
बरोबर. सागरी सुरक्षा आता जे वॉर सिच्युएशन निर्माण झाली होती त्यावेळेस पण होती आणि आपले जे मच्छीमार बांधव आहेत तिथले ते कुठं ना कुठं रोज त्यांना समुद्रात जावं लागतं मच्छीमारीसाठी आणि सागरी सीमाच म्हणजे एक आपली बॉर्डर समजली जाऊ शकते. परकीय शत्रू तिथून इझिली आक्रमण करू शकतात. जे आपण मुंबई हल्ल्यामध्ये बघितलं होतं की परकीय शत्रू जे आहेत ते टेररिस्ट जे आहेत ते समुद्री मार्गाने आले होते. तर निश्चितपणे आपलं कोस्ट गार्ड आहे त्यांच्याशी समन्वय साधणे, इंडियन नेव्ही आहे त्यांच्याशी समन्वय साधून आपले जे लँडिंग पॉईंट आहे तिथले रत्नागिरी जिल्ह्यातले, तसेच आमचे पोलीस जे आहेत त्यांची पेट्रोलिंग जास्तीत जास्त वाढवणे, त्याचबरोबर त्या लँडिंग पॉईंटला कंटिन्युअस व्हिजिट देणे. आमचे जे मच्छीमार बांधव आहेत तर बऱ्याच वेळेस रापण जे आहे ते मी रेग्युलरली रापण निवती बीचला आणि बऱ्याच ठिकाणी जाऊन मी रापणला स्वतः पार्टिसिपेट करायचो.
अच्छा.
हां, रेग्युलर प्रॅक्टिस होती माझी, मी रेग्युलर जायचो. तर मच्छीमार बांधव बऱ्याचशा गोष्टी सांगायचे, असं झालं तसं झालं, इथं ही बोट दिसली, तर जनसंपर्क त्यांच्याशी होता माझा.
अच्छा.
तर निश्चितपणे त्याच प्रकारे काम रत्नागिरी जिल्ह्यातही आम्ही करू.
एक व्हॉलेंटरी लोकांचं समजा काही असं एक इन्फॉर्मल फोर्स असला, कारण लोकांचं खूप लक्ष असतं आणि त्यांच्या बऱ्याच गोष्टी पटकन लक्षात येतात की काहीतरी वेगळं चालू आहे, तर असा काही प्रयत्न आहे?
बरोबर. बरोबर. निश्चितपणे आता मी काल परवाच ऑर्डर दिलेला आहे की सामाजिक सलोखा समिती तसेच ज्या ग्रामसुरक्षा दल असतात ते ॲक्टिव्ह करण्यात येणार आहेत. आणि ह्या सामाजिक सलोखा समितीमध्ये सर्व जाती धर्माचे, राजकीय पक्षाचे प्रतिष्ठित व्यक्ती, इतर बरेचसे व्यक्ती यात सामील आहेत. या सर्व व्यक्तींना सोबत घेऊन आपण काम करणार आहोत. आणि हे पोलीस आहेत जे खाकी वर्दी घालत नाहीत, तर निश्चितपणे आपण सगळे मिळून इथं रत्नागिरी जिल्ह्यात काम करू असं मला वाटतं.
इथे टुरिस्ट खूप मोठ्या प्रमाणात येतात, तर हा टुरिस्ट तो म्हणजे पोलिसांच्या दृष्टीने सुद्धा कधी कधी इश्यू होतो.
बऱ्याचशा गोष्टी असतात की आता पावसाळा आलेला आहे आणि समुद्राला भरती आहे आणि लाटा येत आहेत, तरी बऱ्याच ठिकाणी नद्यांना पूरही येतात आणि हौशी पर्यटक जे बाहेरून आपल्या राज्यातून बाहेरच्या राज्यातून येतात त्यांना समुद्राबद्दल कुतूहल असतं, इथल्या निसर्गाबद्दल कुतूहल असतं, तर ते कुठेतरी ॲडव्हेंचर करायला जातात आणि त्यातून काही प्रकार घडतात, ॲक्सिडेंट होतात. अशा सेम प्रकारचे ॲक्सिडेंट आम्ही सिंधुदुर्गातही पाहिलेले आहेत. तर जे असे टुरिस्ट प्लेसेस आहेत तिथं आम्ही आमचा पोलीस बंदोबस्त ठेवू आणि असं काही अघटित घडणार नाही यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू.
नुकताच खूप पाऊस येऊन गेला, तर त्यावेळेला आपल्याला असं लक्षात आलं की बरेचसे नागरिक काय म्हणतात त्याला, सावध नसल्यामुळे संकटात सापडले. हे रस्त्यावर पण झालं, गावांमध्ये पण झालं.
बरोबर बरोबर.
तर इस्पेशली रस्त्यांवर लोक अलर्ट राहावेत, जिथे काही धोका होऊ शकतो तिथे सावध व्हावेत. हायवेचं काम सुरू आहे तिथेही लोकांनी सावध राहावं. या दृष्टीने काही तुम्ही जनजागृतीचा कार्यक्रम समजता?
हायवेवर जे बऱ्याचशा ठिकाणी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये काम चालू आहेत. आजच माननीय पालकमंत्री महोदयांनी आढावा घेतला आणि सर्व डिपार्टमेंटसोबत मिळून कलेक्टर ऑफिस झालं, नॅशनल हायवे झालं, जिल्हा परिषद झालं आणि इतर आपले मेडिकल सर्व्हिसेस झालं, या सर्वांसोबत एक आढावा बैठक घेतलेली आहे. या सर्वांसोबत मिळून आपण जनजागृती करणारच आहोत. आणि त्याचबरोबर म्हणजे डिझास्टर मॅनेजमेंटसाठी डिझास्टर तुम्हाला प्रिपेअर्डनेस आणि रिस्पॉन्स हे दोन्ही पण गरजेचं आहे. त्यासाठी आम्ही सर्व यंत्रणा सज्ज आहोत.
तर अगदी तुमचा निरोप घेण्यापूर्वी एक प्रश्न विचारावासा वाटतो. तुम्ही तर IITian आहात आणि सध्याचं जे क्राईम आहे तो मला वाटतं हळूहळू ई क्राईमकडे वळतं आहे. ऑनलाईन इतके फ्रॉड्स चालू आहेत प्रचंड, तर ते सुद्धा तुम्हाला कन्सर्न करतात?
म्हणजे ऑनलाईन फ्रॉडसाठी मी म्हणेल सगळ्यात पहिले प्रिव्हेन्शन खूप गरजेचं आहे. कारण जो अपराधी आहे, जो ऑनलाईन फ्रॉड करतोय, तो आपल्या देशाच्या कोणत्या कोपऱ्यामध्ये बसलेला आहे, याच्याबरोबरच तो या जगाच्या कोणत्या कोपऱ्यावर बसलेला आहे, तो जगाच्या कोणत्याही कोपऱ्यामध्ये बसून हा क्राईम करू शकतो. त्या क्राईमचं स्वरूप कोणत्याही प्रकारचं असू शकतो. त्याच्या मोडस ऑपरेंडी दिवसेंदिवस बदलत आहेत. तर माझं सर्व नागरिकांना हेच आवाहन आहे की आपला पैसा जो आहे तुमचा, तो तुमच्या हातात आहे. कोणत्याही गोष्टीच्या प्रलोभनांना कशाही प्रकारच्या बळी नका पडू. तात्काळ तुम्ही पोलिसांना संपर्क करू शकता. तुम्हाला थोडाही डाऊट आला, आपला पैसा जाणार नाही याच्यासाठी OTP महत्त्वाचा असतो, तो द्यायचा नाही हे बेसिक प्रिन्सिपल आहे. कुठेही क्लिक करायचं नाही हे बेसिक प्रिन्सिपल आहे. असं असताना सुद्धा नागरिक त्याला बळी पडतात. तर कृपया prevention is a best thing for cyber crime. तर ते जनतेच्या हातात आहे की ते सायबर क्राईमला बळी पडणार नाही, कारण सायबर जग हे खूप मोठं आहे. एकदा क्राईम घडला त्यानंतर त्यात रिकव्हरी खूप होते, पण ती खूप अवघड असते. तर हे प्रिव्हेन्शन तुमच्या हातात आहे, कारण तो असा क्राईम नाही की जो आपल्याला दिसतोय, तो न दिसणारा क्राईम आहे आणि त्याचं बटन, ते क्राईम होण्याचं बटन ते तुमच्याच हातात आहे. तुम्हीच त्यांना मदत करत आहात. तर कृपया सगळ्या जनतेला हीच विनंती की कोणत्याही प्रकारच्या प्रलोभनांना बळी पडून ॲटलिस्ट कुठे लिंकवर क्लिक नका करू, घाबरून जाऊ नका. कोणाचा कॉल आला तर निश्चितपणे आपल्याला असं वाटलं की आपण फसताय तर तात्काळ आपण आपल्या लोकल पोलिसांना डायल 112ला किंवा आपल्या लोकल पोलिसांना संपर्क करा आणि माहिती घ्या.
सिटीझन फ्रेंडली पोलीस व्हावे, तर या दृष्टीने काही उपाययोजना आपल्याला करता येईल?
माझं ध्येयच आहे की पोलीस हे मानसिकदृष्ट्या आणि शारीरिकदृष्ट्या फिट असावेत, जेणेकरून ते लोकांना एक चांगली सेवा देऊ शकतात. मी आत्ताच आमच्या पोलिसांचे ट्रान्सफर झाल्या, त्याच्यामध्ये जवळपास 99% लोकांना त्यांना जिथे पाहिजे होते त्या पोस्टिंग दिल्या, जेणेकरून ते आनंदी राहतील आणि ते त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करून नंतर जनतेचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतील. पोलीस हे लोकाभिमुख असावे आणि त्याच प्रकारची पोलिसिंग मी या पहिलेही केलेली आहे आणि यापुढेही पोलिसांना त्यांना ट्रेन करणे, त्यांना सेन्सिटाईज करणे आमच्या पोलीस दलाला हेच माझं ध्येय असेल.
SP साहेबांनी ज्या गोष्टी सांगितल्या त्या तर एका फार वरच्या लेवलच्या आहेत आणि त्यांच्या लेवलनी ते जिल्ह्याच्या गोष्टी मॉनिटर करत आहेत. आपल्या वैयक्तिक पातळीवर आपण एक करू शकतो की घरातल्या मुलांना वारंवार आम्ही आमच्या मुलाखतीतनं सांगितलं की कधीही पोलिसाला बोलवीन अशी भीती घालू नका. ते अतिशय चुकीचं आहे आणि लहानपणात जे मुलाला सांगितलं जातं तर पुढे होऊन ती भीती परपेच्युएट होते, कंटिन्यू होते. तर हे आपण नागरिकांनी करता कामा नये. ऑन the कॉन्ट्री आपण आपल्या मुलांना लहानपणापासून सांगितलं पाहिजे की तू संकटात असशील तर पोलिसाकडे जा. That is ते खूप मोठं शिक्षण आहे आणि हा खूप मोठा बदल आहे.
बरोबर.
आणि परदेशामध्ये काही देशांमध्ये अतिशय उत्तम प्रकारे हा बदल झालेला पण आहे. तर आपण आज आलात आणि अगदी आपल्या कॉलेजच्या दिवसांपासून तर आज इतक्या पोलिसिंगमधल्या अतिशय गंभीर प्रश्नांवर इतक्या मोकळेपणाने आपण बोललात, तर श्रोत्यांतर्फे मी आकाशवाणीतर्फे आभार मानतो. आपल्या संवादाची ही सुरुवात आहे असं समजतो आणि आपला निरोप घेतो.
येस.
नमस्कार.
नमस्कार सर.